Preview.
Bhandara जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात नावाजलेली व नुकत्याच जिल्हास्तरावर वाटचाल करीत असलेली सिंधुताई महिला नागरी सहकारी पतसंस्था तुमसरचे 11वे वर्धापन दिन साजरे करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त सामाजिक कार्यकर्ते, गुणवत्ताप्राप्त विद्यार्थी, संस्थेचे अभिकर्ता व महिला बचत गट यांचे संचालक मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आले. सिंधुताई पतसंस्था ही आर्थिक शिखराकडे वाटचाल करीत असून संस्थेची शाखा लवकरच जिल्हास्तरावर चालू करण्याचे मानस व्यक्त करून सामान्य जनतेने संस्थेवर ठेवलेल्या विश्वासासाठी संस्थेचे संस्थापक सिंधुताई चिंधालोरे यांनी आभार व्यक्त केले. यावेळी सिंधुताई पतसंस्थेचे संस्थापक सिंधुताई चिंधालोरे, अध्यक्ष नीरू निखाडे, प्रधान व्यवस्थापक चेतन चिंधालोरे यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी व ग्राहक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.